सव्वीस अकराच्या मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याच्या कटाचा प्रमुख सूत्रधार तहव्वूर हुसेन राणा याच्या अमेरिकेतून यशस्वी प्रत्यर्पणानंतर दिल्लीतल्या पटियाला हाऊस न्यायालयानं राणाची अठरा दिवसांच्या एनआयए म्हणजेच राष्ट्रीय तपास संस्थेच्या कोठडीत रवानगी केली आहे. राणाला एनएसजी आणि एनआयएच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पथकांनी लॉस एंजलिसहून एका विशेष विमानानं नवी दिल्लीत आणलं. संध्याकाळी नवी दिल्लीत पोहोचताच सर्व आवश्यक कायदेशीर औपचारिकता पूर्ण केल्यानंतर विमानातून बाहेर पडताच राष्ट्रीय तपास संस्थेनं राणाला औपचारिकरित्या अटक केली. त्यानंतर रात्री त्याला वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलं आणि नंतर रात्री उशिरा पटियाला हाऊस न्यायालयात विशेष एनआयए न्यायाधीशांसमोर हजर करण्यात आलं. न्यायालयाने राणाला अठरा दिवसांची कोठडी सुनावली. या अठरा दिवसांच्या कोठडीत एनआयए दोन हजार आठच्या दहशतवादी हल्ल्यामागील संपूर्ण कट उलगडण्यासाठी त्याची सविस्तर चौकशी करेल. या खटल्यासाठी नेमण्यात आलेले विशेष सरकारी वकील नरेंद्र मान आणि वरिष्ठ वकील दयान कृष्णन यांनी एनआयएची बाजू मांडली, तर तहव्वूर राणासाठी दिल्ली विधी सेवा प्राधिकरणामार्फत वकील पियुष सचदेवा यांची नियुक्ती करण्यात आली. दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यामध्ये एकूण एकशे सहासष्ट जणांचा मृत्यू झाला होता आणि दोनशे अडतीसहून अधिक जखमी झाले होते. राणाच्या यशस्वी प्रत्यर्पणामुळे दहशतवाद विरोधातल्या भारताच्या लढ्याला मोठं यश मिळालं आहे. या यशाबद्दल तपास यंत्रणांचं अभिनंदन करत राणाशी संबंधित तपासात मुंबई पोलीस एनआयएला संपूर्ण मदत करेल अशी ग्वाही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे.
इन्व्हेस्टिगेशन एनआयए लीड करत आहे, त्यामुळे इन्व्हेस्टिगेशन कसं करायचं एनआयएच ठरवेल. त्याच्यामध्ये त्यांना आवश्यकता असेल, काही असिस्टन्स हवा असेल तर मुंबई पोलीस तशा प्रकारचा असिस्टन्स देईल. मुंबई पोलिसांना जर काही माहिती ॲडिशनल हवी असेल तर एनआयएशी कॉर्डिनेट करून या जी काही त्याची त्या ठिकाणी तपासणी चालली आहे त्याच्यामधनं ती माहिती मिळवण्याचा प्रयत्न मुंबई पोलीस करतील. पण या संदर्भात त्याला कुठे न्यायचं आहे, काय करायचं आहे, कुठे तपासणी करायची आहे याचे सगळे निर्णय केंद्रीय गृह मंत्रालय आणि एनआयए घेईल आणि जो निर्णय एनआयए घेईल त्याला पूर्ण मदत मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस करतील.
सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख सूत्रधार तहव्वुर राणा याचं